ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शरद पवार गटाचे नेते जितेंद्र
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा.
आव्हाडचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
जित्याची खोड, जित्याची खोड.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. अरे जितेंद्र आव्हाडचा करायचं काय?
च्या माध्यमातून झाली, त्याचा मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि महायुतीच्या वतीने निषेध करतो. आपण काय करतो याचं भान नसणारा jitendraawhad कायमच महापुरुषांची विटंबना करणं, त्यांच्याबद्दलचे चुकीचे उद्गार काढणं हे कायमस्वरूपी झालेलं आहे. आणि असं करत असताना परत माफी मागायची. आपण काय करत आहोत, आपण कुठल्या पद्धतीचा गुन्हा करत आहोत, स्टंटबाजी करण्याच्या नादात आपण काय करत आहोत, स्टंटबाजी करायच्या नादात जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे निर्माण झालं, हे संविधान संपवण्याचा प्रयत्न, ज्यांच्यामुळे हे संविधान निर्मिती झाली त्यांचा फोटो फाडणं म्हणजे यांची खरी वृत्ती जी आहे, rashtrawadi शरद पवार गटाची खरी वृत्ती या माध्यमातून जनतेसमोर आलेली आहे. जनता याला कधीच माफ करणार नाही. आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून एक आवाहन करतो की jitendraawhadला यापुढं या पद्धतीचे जर त्यांनी वक्तव्य केली तर त्यांना फिरू देणार नाही. आणि आमची शासनाकडे विनंती आहे की या संदर्भात गुन्हे नोंद करण्यात यावं, यांचं मागचं रेकॉर्ड चेक करण्यात यावं. वेळोवेळी मल्हारराव होळकरांच्या विरोधात असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात असेल किंवा अनेक महापुरुषांच्या बाबतीत अशी विधानं करून कुठंतरी प्रसिद्धी मिळवायची तर आणि समाजात तेढ निर्माण करायची, अशा वृत्तीच्या माणसावर जास्त कठोरपणे गुन्हे दाखल व्हावे आणि त्याला कठोर शासन व्हावं अशी मी या माध्यमातून विनंती करतो. आणि हे जर नाही
काँग्रेस शरद पवार गटाचे नेते, स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारे, मांजरासारख्या डोळ्याचं, काल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे फोटो असलेलं चित्र फाडलं आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने, पूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं आंबेडकरी समाज असू द्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवणारे सर्व समाज बांधव असू द्या, ज्या पद्धतीनं काल ही घटना घडली ती संतापाची लाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. तर आपल्या माध्यमातून या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या ते दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना जितेंद्र आव्हाडांना त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून त्यांना या ठिकाणी अटक केली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी आम्ही करत आहोत. आणि त्याचबरोबर एवढं न झाल्यास महाराष्ट्राच्या संपूर्ण या ठिकाणी कानाकोपऱ्यामध्ये यांच्या विरुद्ध आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. जाऊन ज्या पद्धतीनं त्यांनी बाबासाहेबांचा या ठिकाणी फोटो पाडलेला आहे त्या कुत्र्याला सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी अटक करणं हे या ठिकाणी या सोलापूर शहरातल्या महायुतीच्या माध्यमातून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकामध्ये या ठिकाणी आंदोलन होत आहे विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाडांना लवकरात लवकर अटक करावे अशी या ठिकाणी मी मागणी करीत आहे.